सर्व उपस्थित नगरसेवक, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व तरुण कार्यकर्ते, माता भगिनी आणि उपस्थित पत्रकार बंधू, येत्या दोन ऑक्टोबर दोन डिसेंबरला जत नगर परिषदेची तिसरी पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सभेसाठी या निवडणुकीसाठी जत नगर परिषदेच्या माध्यमातून आपले सन्माननीय नेते विक्रमसिंह दादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या राज्याचे नेते सन्माननीय विश्वजितजी कदम साहेब, सांगलीचे खासदार विशालदादा पाटील, त्याचबरोबर विक्रमसिंह दादांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष व इतर सर्व समविचारी घटकांना एकत्र घेऊन ज्यांना या नगर नगर परिषदेबद्दल अभ्यास आहे, जे नगरपालिकेमध्ये जाऊन सक्षमपणे काम करू शकतात, ज्यांना नगरपालिकेच्या कामकाजाचा अनुभव आहे, अशा सर्व तरुण अभ्यासू उमेदवारांना उमेदवारी देण्याचं एक भक्कमपणे काम दादांनी केलेलं आहे. तुम्ही वास्तव पाहता बघितलं तर प्रत्येक प्रभागात तिरंगी लढत आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं तेवीस लोकांचा अतिशय अनुभवी आणि तरुणांना शोभेल असं या ठिकाणी पॅनल दादांनी दिलेला आहे. समोर मात्र दोन दोन पक्षाची आघाडी आणि जो सध्या सत्तेत आहे त्या भारतीय जनता पार्टीला उमेदवार मिळणार नाहीत अशी परिस्थिती आहे. ही होऊ घातलेली निवडणूक कोणावर टीका टिप्पणी करून ही सभा आम्ही या ठिकाणी करणार नाही. निवडून आल्यानंतर जर नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या नागरिकांना, ज्या मतदारांनी आम्हाला या ठिकाणी मतदान करणार आहे त्यांच्यासाठी निश्चितपणे कोणतं विजन घेऊन आम्ही जातोय, जत शहरासाठी कोणती सोयी सुविधा आम्ही या ठिकाणी करणार आहे, याचं सर्व विजन आणि याचा जाहीरनामा निश्चितपणे विक्रमदादांच्या माध्यमातून जनतेसमोर येणार आहे. तुम्ही बघितलं सुजय नाना शिंदे सारखा एक तरुण होतकरू ज्याला राजकीय वारसा आहे, स्वर्गीय बी आर काका शिंदे असतील, स्वर्गीय अशोक दादा शिंदे असतील आणि त्यांची तिसरी पिढी म्हणून सुजय नाना शिंदे या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत. इतर तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची तुलना केली तर समोर एक वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे डॉक्टर आहेत आणि दुसरे सन्माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार आहेत. आज जर परिस्थिती बघितली, आपल्या सर्वांना तळमळीनं काम करणारा, पूर्ण वेळ देणारा आणि नागरिकांच्यासाठी कायमस्वरूपी उपलब्ध असणारा असा आपल्याला नगराध्यक्ष पाहिजे. नाना शिंदेच्या बाबतीत तुम्हाला सांगायची वेगळी गरज नाही. कुठल्याही चौकात, कुठेही बाजारपेठेत तुम्ही जिथं म्हणाल तिथं कुठल्याही पदाचा मोह न धरता उपलब्ध होणारी अशी ती व्यक्ती आहे. आणि म्हणून माझी जत मधल्या तमाम सर्व माता भगिनींना, मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, कुठल्या आमिषेला, सत्तेच्या विलोभनाला बळी न पडता निश्चितपणे तुम्ही तुलनात्मक अभ्यास करा. दादांनी दिलेले आमचे तेवीस उमेदवार, दादांनी दिलेला एक सक्षम तरुण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि समोरच्या पॅनलमध्ये दिलेली मंडळी जर तुम्ही बघितली तर तुम्हाला सांगायची दुसरी गरज नाही. प्रचाराची पहिलीच फेरी आहे, पण प्रचाराच्या पहिल्याच फेरीत आमचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती सध्या जत शहरात आहे. त्याचं कारण असं आहे, ही सर्व ज्यांना ज्यांना दादांनी उमेदवारी दिली आहे तुम्ही बघितला, त्यामध्ये महादेव कोळी असतील, भूपेंद्र कांबळे असतील, ॲडव्होकेट युवराज निकम असतील, निलेश बाबणेंच्या घरातली उमेदवारी असेल, इराणा निवडणीच्या घरातली उमेदवारी असेल, सलीम टपाले आहेत, विकास माने आहेत, ज्यांनी या ठिकाणी तळागाळातला पक्षाचा एक कार्यकर्ता, पक्षाचा एक तोड घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं जनतेमध्ये मिळून मिसळून राहणारे, जनतेसाठी कायमस्वरूपी उपलब्ध असलेले असे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी विक्रम दादांनी तुम्हाला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलेले आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही एक ते तेवीस उमेदवार बघितले तर सर्व समाज घटकाला, सर्व जाती धर्माला सामावून घेणार एक अतिशय बॅलन्स असा असलेलं हे आमचं पॅनल आहे.
प्रत्येकावर या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या पद्धतीचा वारसा, विचार आणि संस्कार असलेली ही लोक या पॅनलमध्ये आहेत. आम्हाला कुणावर टीका करायची नाही, पण निश्चितपणे ज्यावेळी आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येतील त्यावेळी जत शहरासाठी लागणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, मग त्यामध्ये स्वच्छता असेल, पाणी पाण्याचा मोठा प्रश्न आहे. जत शहरासाठी जी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे त्याबद्दल सन्माननीय दादा ओळख करतील. त्याचबरोबर रस्त्याची रखडलेली कामं आहेत, स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे, दिवाबत्तीचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवावा लागणार आहे. आणि म्हणून या सर्व मूलभूत घटना घटना ज्या आहेत या सर्व गोष्टीवर हे निवडून आलेले नगरसेवक निश्चितपणे काम करतील. या मूलभूत गरजा, या मूलभूत सुविधा जोपर्यंत आम्ही तुम्हाला देत नाही तोपर्यंत या जत शहराचा आपला कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अतिशय महत्वाची गोष्ट आहे, रस्ते आधी पाहिजे, गटारी पाहिजे, दिवाबत्तीचा प्रश्न पाहिजे. या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे सन्माननीय नेते माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत डीपीआयचे सर्वे सर्व नेते शिवकुमारजी कांबळे साहेब आहेत, त्यांचं मी या ठिकाणी सर स्वागत करतो. त्याचबरोबर जतचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय अप्पाराव बिराजदार माळी सर, राष्ट्रपती टेंगले साहेब, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, ज्यावेळी या मूलभूत सुविधा उपलब्ध होतील, प्राधान्यानं गटारीचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, दिवाबत्तीचा प्रश्न आहे, ही आम्हाला नागरिकांना अपेक्षित असलेली ही मूलभूत प्रश्नाची सोडवणूक होणं सगळ्यात महत्वाचं आहे. परंतु तुम्ही काही भाषणं युट्यूबवर कॉर्नर सभेमध्ये प्रभागातल्या याच्या दुसऱ्या पक्षाची जर ऐकला तर या ठिकाणी वॉटर पार्क करतो, चारशे वन्य प्राण्यांचा झू या ठिकाणी करतो. मुळात इथं आम्हाला प्यायला पाणी नाही आणि तुम्ही वॉटर पार्कच्या माध्यमातून हे पाणी